तळेगाव शहरात भगवान महावीर जन्मकल्याणक मोठ्या उत्साहात साजरा. अहिंसेचे पुजारी श्री भगवान महावीर स्वामी यांच्या जन्मकल्याणक दिनानिमित्त तळेगाव शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रामध्ये चांदीच्या रथामध्ये भगवान विराजमान झालेले होते. तसेच भगवान महावीर यांची प्रतिमा दुसऱ्या एका रथामध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. घोडे, बँडबाजा, डोलीबाजा, श्रावक श्राविका यांच्या उपस्थितीमध्ये ही शोभायात्रा काढण्यात आली. महिलांची व लहान मुलांची संख्या लक्षणीय होती. शोभायात्रेमध्ये भगवानांची पालखी विशेष आकर्षण होते. शोभायात्रेचा समारोप जैन भवन या ठिकाणी करण्यात आला. समारोप प्रसंगी विहार सेवा ग्रुपसाठी डॉक्टर दीपक शहा यांनी गुरु महाराजांच्या विहार सेवेसाठी गाडी प्रदान केली. या प्रसंगी मंदिराचे विश्वस्त अनिल शहा, दिनेश वाडेकर, रमेश निबजिया, प्रकाश ओसवाल, दिलीप पारेख उपस्थित होते. या प्रसंगी लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यानंतर पार्श्वनाथ जैन युवक मंडळाच्या वतीने सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जैन सोशल ग्रुप तळेगावच्या वतीने गेली सव्वीस वर्ष रक्त सातत्याने रक्तदान शिबिराचा उपक्रम घेण्यात येतो. यामध्ये सदुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांना श्री समीर परमार यांच्यातर्फे आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. याचे रक्तसंकलन गरवारे ब्लड बँक तळेगाव दाभाडे यांनी केले. तसेच हाडांच्या ठिसूळपणा चेकअप एकशे तीन जणांची करण्यात आले, तर हिमोग्लोबिन चाचणी दोनशे सत्तर लोकांची यावेळी करण्यात आली. याचे नियोजन जैन सोशल ग्रुपचे अध्यक्ष हितेश राठोड, इंद्रकुमार ओसवाल, समीर परमार, राकेश ओसवाल, संजय ओसवाल, नितीन शहा, संजयभाई मेहता, भरत राठोड, घनश्याम राठोड, निलेश जैन व जैन सोशल ग्रुपच्या सर्व सदस्यांनी केले. प्रकल्प प्रमुख म्हणून किरण ओसवाल यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.